नमस्कार, मी धनराज जाधव, सुमिटोमो प्रतिनिधी. मी आज सलगरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड ह्या गावामध्ये आलेला आहे आणि मारुती पाटील जाधव यांच्या शेतावर मी एक सहा ते सात दिवसाखाली एक डेमो दिलेला होता तूर या पिकाला. तरी त्याच्यामध्ये काय नेमका परिणाम झाला ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिल्या प्रथम शेतकऱ्याचे आपण पूर्ण पूर्ण नाव मारुती शंकर जाधव, त्यांचा मोबाईल नंबर शहाण्णव सदतीस झिरो एक्क्याण्णव पाच साठ, तालु सलगरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथील शेतकरी आहेत. शेतकरी उपस्थित न नसल्यामुळे मी त्यांचा आज लाईव्ह व्हिडिओ घेत आहे. तरी त्यांच्या पु तू तूर या पिकाला मी सात ते आठ दिवसाखाली विद्युत आठ एम एल आणि उर्मी बुरशीनाशक चाळीस एम एल आणि शुअर शॉट पाच एम एल हे प्रतिपंपाला डेमोस्ट्रेशनसाठी एक ओळ दिलेलं होतं औषधे. तरी त्या मारलेल्या वळीमध्ये आणि न मारलेल्या वळीमध्ये काय नेमका फरक आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. ही आहे मारलेली ओळ. हे पहा, हे विद्युत औषध आहे. प्रतिपंपाला सात ते आठ एम एल घेतलेलं होतं. पहा, हे बघा, झाडाचा पूर्ण ग्रीनेसपणा आणि दोन कांड्यामधील याचं अंतर आणि पानाचा ग्रीनेसपणा, दोन कांड्यामधील अंतर जवळजवळ आलेलं आहे. आणि बाजूची ही जी ओळ आहे ती न मारलेली ही ओळ आहे. लगेच कॅमेरा मी इकडे घेतो. हे बघा, ही जी आहे औषध न मारलेली ओळ आहे. तरी याचं पहा, हे बघा कांड्यामधलं अंतर एकदम ला लांब लांब आहे. कमीत कमी चार बोटाचा तीन बोटाचा तरी त्याच्यामध्ये अंतर गॅप आहे. ही आहे न मारलेली ओळ. आणि ही जी आहे ते विद्युत विद्युत आणि उर्मी बुरशीनाशक आणि शुअर शॉट ही मारलेली ही ओळ आहे. पहा, ह्या बघा, याच्यामधलं दोन कांड्याचं अंतर पूर्ण जवळजवळ ह्या पद्धतीने आलेलं आहे. तरी मी याच्यामधून सांगू इच्छितो, सर सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की सुमिटोमो कंपनीचे विद्युत, उर्मी आणि शुअर शॉट आणि कीटकनाशक सेलक्रॉन हे औषध वापरावे कृपया, ही नम्र विनंती.